नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज या ठिकाणी MPCL खाजगी कंपनीच्या विरोधामध्ये सन्माननीय सुनीलजी गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी हे लाक्षणीय आंदोलन या ठिकाणी संपन्न होत आहे. या आंदोलनाप्रसंगी उपस्थित या आंदोलनाला पाठिंबा देणारे सर्व माजी माजी नगरसेवक, विविध संघटना, विविध पदाधिकारी, माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि उपस्थित मित्रांनो, या ठिकाणी ऐकत असताना आदरणीय सिनियर सिटीजन ज्यांचा पोलीस डिपार्टमेंट आदर करतो, मंत्रालयामध्ये गेले तरी संस्कृती आपली आहे की ज्येष्ठ श्रेष्ठ सिनियर सिटीजन म्हणून लोकप्रतिनिधी असतील, समोर बसलेले अधिकारी असतील, हे सगळे जण तुम्ही आम्ही सगळेजण आदर करतो आणि ही मगरूर कंपनी आणि हिचे अधिकारी त्यांचा आदर करत नाही. त्याचबरोबर महिला या ठिकाणी पुंजाबाई, अपंग राजेंद्र परदेशी आणि वाघ साहेब यांचा अनादर करणाऱ्या या MPCL कंपनीच्या अधिकाऱ्यांचा सत्यानाश हो याचा मी त्यांचा या ठिकाणी निषेध नोंदतो. हा निषेध नोंदत असताना घराघरातल्या जनतेला ज्यांनी पिळवून ठेवलेलं आहे आणि जनता त्रस्त आहे, या सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी सन्माननीय सुनील आबा गायकवाडांनी हे आंदोलन या ठिकाणी हाती घेतलं. त्याबद्दल तमाम मालेगावकरांच्या वतीने, गोरगरीब जनतेच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, खूप खूप धन्यवाद देतो. हा धन्यवाद देत असताना 12 बलुतेदार मित्र मंडळ आणि आम्ही सर्व सहकारी तुमच्या खांद्याला खांदा लावून जी तुम्ही पुढे आंदोलनाची दिशा धराल, ठरवाल, त्यामध्ये आम्ही तुमच्या पाठीशी ठाम उभं राहू आणि जाहीर पाठिंबा या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी जाहीर करतो. मित्रांनो, अनेक गोष्टींचा या ठिकाणी उहापोह झाला. हा उहापोह होत असताना एक बाकी उहापोह आदरणीय सन्माननीय माजी आमदार आसिफ शेख या ठिकाणी ठेवून गेले. त्यांनी ज्या गोष्टी ठेवल्या त्याच्यामध्ये तथ्य आहे आणि मीही काही गोष्टींचा अभ्यास केला त्याच्यामध्येही तथ्य आहे. हे खाजगीकरण मालेगावकरांची कोणाचीही मागणी नव्हती.
कुठल्या लोकांची नव्हती, जनतेची नव्हती, कोणाचीच नव्हती. हे खाजगीकरणाचं भूत या मालेगावकरांच्या मानगुटीवर येत असताना त्याच्यामध्ये वीज चोरीचा निकष लावला गेला, वीज लॉसेसचा निकष लावला गेला. मान्य आहे, वीज लॉसेसचा आणि वीज चोरीचा विषय जर लॉसेस जर विषय जर तुम्ही त्याचा सहारा घेऊन हे खाजगीकरण आणू पाहत होता तर महाराष्ट्रामध्ये 10 ते 15 शहरं अशी होती की त्या शहरांमध्ये 50% जास्त चोरी आणि लॉसेस होते. मग ठाणा असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल, नागपूर असेल, या ठिकाणी 56, 58, 57, 51, 52% वीज चोरी होती. पण आपल्या मालेगाव शहरामध्ये मागचा जर इतिहास पाहिला तर 40-42 पेक्षा कधी वीज लॉसेस नव्हता, चोरी नव्हती. ज्या भागामध्ये, ज्या शहरांमध्ये जास्त वीज चोरी होती तिथे ते खाजगीकरण झालं नाही. आता ज्या ठिकाणी आसिफ भाईंनी ठेवलं की तिथे त्यांनी विरोध केला, खाजगीकरण त्या ठिकाणी हाणून पाडलं. मग या सगळ्या शहरांमध्ये मालेगावपेक्षा जास्त लॉसेस असताना, चोरी असताना तिथलं खाजगीकरण कंपनी तिथे आली नाही आणि आपलं खाजगीकरण या ठिकाणी लॉसेस कमी इथे आले असताना आपल्यावर हे खाजगीकरणाचं भूत आपल्या मालेगावकरांच्या मानगुटीवर दिलं. तर हे कोणी दिलं? ज्या ज्या सरकारने, ज्या ज्या ऊर्जा मंत्र्यांनी, ज्या ज्या लोकप्रतिनिधींच्या आशीर्वादाने हे मालेगावकरांच्या गोरगरीब जनतेच्या मानगुटीवर हे खाजगीकरणाचं भूत आलं असेल, त्या त्या ऊर्जा मंत्री, त्या त्या सरकार, त्या त्या लोकप्रतिनिधींचा सुद्धा मी तमाम जनतेच्या वतीने सत्यानाश हो अशा प्रकारचा निषेध करतो. या ठिकाणी जर अनेक गोष्टी बोलण्यासारख्या, मी गोष्टी या ठिकाणी पिळवणूक कशी चाललेली आहे हे सगळं ऐकत असताना मी या ठिकाणी नमूद करेन. पहिली पिळवणूक, वाजवीपेक्षा बिल जास्त, त्या बिलावर आणखीन आकारणी व्याज दंडात्मक जास्त, त्याच्यानंतर मीटर बंद. एक अपंगग्रस्त या ठिकाणी आलेले, माझ्याकडेही काही मागे तक्रारी आल्या, घर पडलेलं आहे, त्या घरामध्ये तो राहत नाही आणि त्या बंद घराला 5-5, 6-6 हजार रुपये वीज बिल. काही लोकांनी, ही मावशी या ठिकाणी आहे, काही लोकांचं राहणं इथे नाही, बदलीच्या निमित्ताने फंड पेन्शनच्या माध्यमातून आपले 2-2, 3-3 रूमचे फ्लॅट बांधलेत, बदली झाली म्हणून ते नाशिक कुठे नोकरीच्या ठिकाणी गेलेत, त्यांचे फ्लॅट बंद आहेत, तरी त्यांना 10-10, 20-20 हजार रुपये बिल चालू आहे. म्हणजे तिथे वापर नाही, मीटर बंद आणि त्यांना वीज बिलं येतात. मी ही कोणत्या पद्धतीची लूट चाललेली? त्याच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी या पुंजाबाई शिंदे यांनी या ठिकाणी आल्या असताना यांना कायम 600 रुपये, 700 रुपये, 500 रुपये बिल यायचं आणि अचानक 13/2/2023 पासून 22 पासून त्यांना डायरेक्ट 1,84,000 रुपये बिल आलं. तर मग हे बिल आलं कसं? मग यांच्या घरामध्ये काय अचानक फॅक्टरी चालू झाली का?
हा सुद्धा संशोधनाचा भाग आहे, कोणी ऐकून घेत नाही आणि म्हणून यांना पिळवणूक केली जाते आणि हे वीज भरायला भाग पाडतात किंवा त्यांचं वीज बिल कट, कनेक्शन कट करण्याचा दम देतात. या एका मायबापाने आज हा या ठिकाणी आलेला आहे राजेंद्र सिंह परदेशी, याला सुद्धा 1.75 लाखाचं बिल आलं. या बिचाऱ्यांनी सांगितलं की मला एरवी 500 रुपये बिल यायचं, त्यांनी लेखी तक्रार केल्यात, मेल केल्यात, सगळ्या गोष्टी. याची दखल तक्रार मान्य करून घेण्यासाठी आबा 5000 रुपये त्याला भरायला लावलेत. आम्ही तुमचा मेल कलकत्त्याला पाठवतो आणि मग तो आल्यानंतर तुमच्या ह्या बिलामध्ये सुधारणा करून देतो, कमी करून देतो. एक वर्ष झालं त्या लेकराने 5000 रुपये मेल पण केला, बिल पण जास्त, पुन्हा 5000 रुपये बी भरून घेतले आणि कलकत्त्याला पाठवतो. एक वर्ष झालं. मग एक वर्ष अशा पद्धतीने तुमचा कलकत्त्याचा वरचा अधिकारी मेला का काय, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि तुम्ही दम देतात सर्वसामान्य माणसाला. ती माऊली या ठिकाणी सांगत होती की मला आणि गुन्हा दाखल करू, काही दगडफेक करतात, ही चाललेली कोणती पद्धत आहे? आणि जर अशा पद्धतीने ज्या गरीब माणसांच्या घरामध्ये नवरा कमवत नाही, कर्तबगार मुलं नाही, शिवण क्लास करून त्या शिवणकाम करून त्या बाया दुसरी गोष्ट, बंद बिलाचा तर झालाच विषय. त्यानंतर 20 कोटी रुपये दरवर्षी मेंटेनन्सला घेतात. जीर्ण तारा, वाकडे झालेले पोल, खराब झालेल्या डिप्या, तिथल्या झालेल्या खराब वायरिंग, त्याच्यामुळे आर्थिंग उतरते आणि मग त्या आर्थिंगच्या माध्यमातून कॅम्पामध्ये आता घटना घडली की त्या ठिकाणी म्हशी आणि त्या झोपड्याला आग लागली, 4-5 म्हशी त्या ठिकाणी त्या ठिकाणी शॉक लागून मेल्या. मागच्या 3-1 वर्षापूर्वी आमच्या त्या भागामध्ये सुद्धा जीर्ण तारा त्या ठिकाणी तुटल्यात आणि चालू तार तुटल्यामुळे त्या ठिकाणी गायी मेल्यात. उद्याला आता पावसाळा चालू झालेला आहे आणि तुम्हाला मेंटेनन्ससाठी 20 कोटी रुपये तुम्ही दरवर्षाला घेतात. मग तुम्ही या 5 वर्षामध्ये किती तारा बदलल्यात, किती डिप्या बदलल्यात, किती जीर्ण पोल बदलले, हा सुद्धा संशोधनाचा भाग आहे. आणि जर त्या मेंटेनन्सचा खर्च तुम्ही केलेला आहे तर मग तारा तुटल्याच कशा आणि तुटतील कशा? जर या पावसाळ्यामध्ये जर एखाद्या ठिकाणी भर वस्तीमध्ये जीर्ण झालेल्या तारा तुम्ही बदललेल्या नाहीत, त्या जर तुटल्या आणि तिथे जर शॉर्ट सर्किट झाला आणि कोणाचा जीवितहानी झाला तर तुम्हाला ही जनता माफ करणार नाही, रस्त्यावर तुम्हाला जोडून आडवं केल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी सांगतो. आणि जर आता उद्याला एखाद्या ठिकाणी तार तुटली, कोणाला शॉक लागला, तर जो काही 302 किंवा कोणी एखादा त्या ठिकाणी गतप्राण झाला तर ती सर्वस्वी जबाबदारी या MPCL कंपनीची राहणार आहे. यांच्यावर 302 दाखल होणार होय आणि केला जाईल हे या ठिकाणी ठाम सांगतो. कारण यांना 20 कोटी रुपये दरवर्ष मेंटेनन्सचे आहेत. मग मेंटेनन्सचे 20 कोटी आहेत तर इथे तारा तुटायलाच नको, डीपीमधून अर्थिंग यायलाच नको, वायरिंग जळायलाच नको. हे सर्वस्वी जबाबदार तुम्ही या ठिकाणी राहणार आहे. अनेक गोष्टी या ठिकाणी बोलण्यासारख्या आहेत. 319 कोटी मी जे झालेले मुद्दे आहेत त्याच्यावर बोलणार नाही. यांचं षडयंत्र चाललेलं आहे आबा. यांनी ठरवून 319 कोटी एका वर्षामध्ये लॉस झाला सांगितलं. पेपराला याला, सकाळला याला. मला सांगा मायबाप, तुम्ही एवढ्या 3-3 पटीने बिला वसूल करतात, 20-20 कोटी रुपये मेंटेनन्सचे खर्च करत नाही, आणि एवढ्या जाचक वसूल करून तुम्ही लॉसेस मध्ये कसे आहात? आणि लॉसेस मध्ये बी थोडे नाही ताकडे नाही, दिवसाला 1 कोटी रुपये लॉसेस. ही ठरवून षडयंत्र आहेत या सगळ्यांचं. 319 कोटी रुपये लॉसेस दाखवतात तर कसे? ती दररोजची काय 1 कोटीची चोरी होणार? यांचं ठरवून आहे की हे 300 कोटी त्यांनी जाहीर केले, हे ठरवून सगळे मंत्रालयापासून, ऊर्जा मंत्र्यांपासून या अधिकारी तर लोकप्रतिनिधींपर्यंत हे 319 कोटी लॉसेस दाखवतील. आणि 5 वर्षाचे 1,750, 1500 1600 कोटी झालेत रामदास भाऊ. आणि हे 1600 कोटी रुपये इथे लॉस दाखवतील आणि मग हे मंत्रालयात अर्धे हे, अर्धे अधिकारी, अर्धे कंपनी, अर्धे ऊर्जा मंत्री असे हे दाखवतील आणि भाड खाऊन जनतेकडून कष्टाचे वसूल करून हे तिथे भाड खातील आणि त्या कंपनीला माफ करतील. अशा प्रकारचं षडयंत्र चाललेलं आहे. आणि मी या ठिकाणी सांगतो नम्रपणाने, आदरणीय वाघ साहेब माहितीच्या अधिकाराचे या ठिकाणी आहेत, मी तुम्हाला नम्रपणाने नमूद करतो, मीही याच्यावर नियोजन चाललेलं आहे. तुम्ही माहितीच्या अधिकारामध्ये या ठिकाणी टाका, 20 कोटी रुपये दर वर्षाला तुम्हाला मेंटेनन्सला किती खर्च केला ते सांगा. त्याच्यानंतर तुम्ही हे लॉसेस कसे ते, आणि या काळामध्ये ज्या वेळेला यांना शासन या मालेगावचे पैसे लुटून जेव्हा माफ करेल तर आपण शासनाच्या अगोदर कोर्टात जाऊन या कंपनीला इथून पाय उतार करत असताना हे पैसे सोडायचे नाही. यांनी गरीब गरीब शिवण क्लास करणाऱ्या, मजूर करणाऱ्या, रिक्षा चालवणाऱ्या करणं 600 600 हजार हजार रुपये दर महिन्याला जास्त वीज बिल वसूल केले आणि लॉसेस दाखवून पुन्हा 1,500 कोटीचा डफला मारणार, हे तुम्हाला माफ करणार नाही. येणाऱ्या काळामध्ये वकिलांच्या माध्यमातून आम्ही जनहित याचिका दाखल करून याची बी तुम्हाला या ठिकाणी रुपया जिरू देणार नाही, अशा प्रकारचा अभ्यास वकिलांच्या माध्यमातून करू. हे असे सगळं जर सगळं कामकाज चाललं तर ही अतिशय मगरुरी चाललेली. आणि म्हणून एक चांगला विषय आदरणीय सुनील आबांनी या ठिकाणी हाती घेतलेला आहे. आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी नम्रपणाने आपल्या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून जाहीरपणाने सांगतो की एरिया वाईज अनेक जणांना यांनी लुटलेलं आहे. काही लोक, काही माणसं या ठिकाणी रोजगार बुडेल म्हणून इथपर्यंत आलेले नाही.
त्या सगळ्या माय बापांना आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ज्याच्या त्याच्या एरियामध्ये ज्यांना ज्यांना लाख लाख, दीड दीड लाख, 1.75 लाख जे असे वीज बिल आलेले आहेत, आता एकावर तर 4 लाख वीज बिल काढलेले, 4 लाख वीज बिल आलं कसं काय? तर काही काही भांडे धुवायला त्या कामाला जातात. मागच्या वेळेला बी या ठिकाणी त्या माय मावल्या आलेल्या होत्या, त्यांचा आपण अर्ज या ठिकाणी दाखल केला. फक्त त्यांनी कमी काय केलं, त्यांचं वीज बिल कट करणं कमी केलं, दम देणं कमी केलं, त्या घराकडे जाणं कमी केलं, पण वीज मीटरवरचं बिल मात्र तसंच वाढतंय, ते बिल कमी केलेलं नाही. मागे आपण नितीन खडकीच्या कधी कधी आपण जनता जागृत झाल्याशिवाय लुटणारा हा थांबत नसतो. मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटेल, खडकीच्या नितीनचे दोन्ही हात गेल्यानंतर त्याला वाऱ्यावर सोडलं होतं. आपण या ठिकाणी हजारोंचा मोर्चा काढला आणि मग त्यांनी या ठिकाणी येऊन थोडीशी साधक बाधक चर्चा केली आणि सांगितलं आणि 5 लाख रुपये द्यायचं कबूल केलं. मी त्यांना सांगितलं, मी 5 लाख रुपयाला हात लावणार नाही, मला त्याला तुम्हाला 10 लाख रुपये आणि तुम्ही वैयक्तिक सुरक्षित विमाचा जेवढा खर्च येतो, जसा एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला, पाय गेला, त्याला 5-25 लाख रुपये भरपाई मिळते, तशा प्रकारची भरपाई त्याला मिळाली पाहिजे. मी ह्या 5 लाखाला हात लावणार नाही. आणि म्हणून मध्ये लग्न होते, काही कार्यक्रम होते, त्याच्यामुळे आम्ही थांबलेलो होतो. ज्या वेळेला आता परवाच्या दिवशी एक मागच्या आठवड्यामध्ये मालेगाव शहरामध्ये एकाला शॉक लागून त्यांचा कर्मचारी वारला. त्या वारलेल्या कर्मचाऱ्याला याच्या अगोदर अनेक घटना झाल्या, पण अनेकांना वाऱ्यावर 1.5-2 लाख रुपये देऊन असं मिटवलं. रामदास भाऊ, मला सांगायला अभिमान वाटेल, त्या आंदोलनामध्ये मी सहभागी झालो. त्या कुटुंबाला 19 लाख रुपये मिळून त्याच्या पत्नीला पेन्शन चालू करून देण्याचं काम आपल्या 12 बलुतेदार मित्रमंडळाच्या माध्यमातून, तिथल्या काही सहकार्याच्या माध्यमातून झालं. आणि त्यांना त्या ठिकाणी 23 तारखेला आदरणीय DYSP Gunjal साहेब होते. मी गुंजाळ साहेबांना सांगितलंय, मालेगावातला हा आमचा हे दोन्ही तिन्ही कार्यक्रम झाले, कडूताईंचा कार्यक्रम, उमराचा कार्यक्रम झाला की मी 21 नाही तर 23 तारखेला इथे त्या नितीनला घेऊन बसणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही ज्यांना ज्यांना वाऱ्यावर सोडलेलं आहे त्या सगळ्यांना घेऊन मी इथे बसणार आहे आणि त्यांना न्याय दिल्याशिवाय मी इथून हटणार नाही आहे, हेही या ठिकाणी नमूद करतो. ज्या वेळेला आपण जागृत होतो, जर आपण हे जागृत झालं नसतं, आंदोलन केलं नसतं, तर त्या मुस्लिम परिवारातल्या त्या माणसाला सुद्धा शॉक लागून त्याचा अंत झाला, त्याला सुद्धा भरीव मदत त्या ठिकाणी मिळाली नसती. अशा प्रकारचं अतिशय बेजबाबदार मुजोरीचं काम आणि हुकुमशाहीचं काम या कंपनीच्या माध्यमातून चाललेलं आहे. आणि म्हणून या कंपनीचा निषेध नोंदतो आणि हा निषेध नोंदत असताना तमाम जनतेला आव्हान करतो की ज्या ज्या भागामध्ये जे जे जबाबदार पदाधिकारी सुनील आबा, त्यांची सगळी आजी माजी नगरसेवक आहे, सगळ्या एरियामध्ये आहेत, ज्या ज्या एरियामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे वाजवीपेक्षा बिलं जास्त आले, तुम्ही वर्ष वर्षभर त्यांच्याकडे पाठपुरावा केला, त्यांच्याकडे अर्ज दिले, तुमच्याकडे पोच आहेत, ते त्या एरिया वाईज सगळे ते त्या ठिकाणी नमूद करा, ते गोळा करा, त्यांची लिस्ट करा आणि सगळ्या लिस्ट झाल्यानंतर पूर्ण शहराच्या लिस्ट या ठिकाणी गोळा केल्या जातील आणि खऱ्या अर्थाने कोणाकोणावर अन्याय आहेत त्याचं अवलोकन करून या ठिकाणी खुर्ची टाकून यांच्याकडून ज्या जाचक अटीने जाचक पद्धतीने वीज बिल जे वसूल केले जातात, जे पीडित परिवार आहेत त्यांना न्याय देण्याचं काम आबा आपण या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करू. एक कार्यालयाची आपण या ठिकाणी नेमणूक करावी हेच मी या ठिकाणी सांगेल. येणाऱ्या काळामध्ये जी काही आंदोलनाची दिशा आपल्या सगळ्यांच्या विचारविनिमयाने ठरेल, आसिफ भाई या ठिकाणी सांगून गेले, त्यांच्या सगळ्यांच्या वतीने जे आंदोलन ठरेल त्या आंदोलनाला तडीस नेल्याशिवाय स्वस्थ बसलो नाही आणि आमचा तुम्हाला जाहीर पाठिंबा राहील.